श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असणारच, कारण तुमची पॉझिटिव्ह एनर्जी माझ्याशी कनेक्ट आहे. माझ्याशी काही गोष्टी तुम्ही माझ्याकडून काही गोष्टी पॉझिटिव्ह तुम्ही घेत असता, त्यामुळे तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्हच घडणार आहे. श्री स्वामी समर्थ. आताची एनर्जी आपण चेक करणार आहोत की यासाठी की उद्या पौर्णिमा, गुरुपौर्णिमा आहे, तर दत्त महाराजांचा संदेश किंवा दत्त महाराजांचे कोणता आशीर्वाद तुम्हाला मिळताना दिसत आहे, दत्त महाराज काय सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहेत, जी सेवा तुम्ही गुरुपौर्णिमेला करणार आहात त्याचं फळ काय तुम्हाला देत आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा आता आपण उलगडा करणार आहोत, जेणेकरून स्वामी तुम्हाला काय देत आहेत किंवा स्वामींमध्ये आणि तुमची दोघांमध्ये एनर्जी कशी आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. श्री स्वामी समर्थ. आता आपण पूर्णपणे एनर्जी चेंज करून घ्या, जेणेकरून सगळी एनर्जी तुम्हाला स्वामी समर्थांची मॅच होईल. श्री स्वामी समर्थ. त्यानंतर कवड्यांवरती सुद्धा आपण बघणार आहोत. आधी एनर्जी चेक करूयात की उद्या पौर्णिमा, गुरुपौर्णिमा जे आहे ते दत्त महाराज तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, काय देताना प्रयत्न करत आहेत, किंवा कोणत्या ब्लेसिंग्स आहेत, कोणती इच्छा आहे, कोणतं स्वप्न आहे जे तुमचं पूर्ण होताना दिसत आहे. श्री स्वामी समर्थ. कार्ड फटाफट निघत आहेत. ग्रोथ बदलत आहे काहीतरी, लव्ह रिलेशन, लाईफ, प्रेग्नेन्सी सगळं काही बदलताना दिसत आहे. लव्ह रिलेशनमध्ये सुद्धा बदलाव आहे. यास कर्म तुम्हाला चांगलं, कर्माची चांगली फळं दिसते आहेत. स्वामींच्या कृपेने तुम्ही आता जरी दुःखात जरी स्वामींची सेवा करत असाल, रडत असाल फॅमिलीसाठी किंवा घरच्यांसाठी किंवा लव्ह रिलेशनसाठी, कोणतं थर्ड पार्टी आयुष्यात असेल, पैशा रिलेटेड असेल, कर्ज वगैरे असेल, ह्या सगळ्याचं सोल्युशन स्वामी तुम्हाला या सगळ्यातून बाहेर काढताना दिसत आहेत, जेणेकरून तुमच्या आयुष्यात काहीतरी पॉझिटिव्ह यावं, पॉझिटिव्ह घडावं. लग्नासाठी सुद्धा कोणीतरी देवाचं किंवा स्वामी समर्थांना गुरुचरित्र पारायण कोणीही केलं असावं, 7 दिवसाचं पारायण, 3 दिवसाचं पारायण, सगळ्या गोष्टी इथं ते क्लिअर दिसत आहेत. याचं फळ तुम्हाला काहीतरी चांगलं भेटताना दिसत आहे. ग्रोथ तुमची होताना दिसत आहे. लव्ह रिलेशनसाठी सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह घडताना दिसत आहे. संततीचा योग तुम्हाला आहे. ज्यांना ज्यांना IVFसाठी ट्राय करायला सांगितलं होतं त्यांची नॅचरली प्रेग्नन्सी होताना दिसत आहे. जर तुम्ही संकल्प केलेला असेल स्वामी समर्थांना की माझं संतान प्राप्तीचा योग लवकरात लवकर यावा किंवा मला आईचं सुख मिळावं, अशा काही गोष्टी जर तुम्ही केल्या असतील तर लवकरात लवकर त्याचं फळसुद्धा तुम्हाला लवकर मिळेल. 3 महिन्यामध्ये याचं फळ तुम्हाला मिळताना दिसत आहे. काहीतरी शरीराचा रोग असेल, गर्भाशयाला काही प्रॉब्लेम असेल, ते सुद्धा क्लिअर होताना दिसत आहे. अजून असं आहे की लाईफमध्ये तुम्ही आता अशा सिच्युएशनमध्ये आहे, खूप टेन्शन आहे, तणाव आहे, कर्ज झालेलं आहे, लग्न जमत नाही आहे, घरचे प्रॉब्लेम खूप वाढलेले आहे, फॅमिलीमध्ये सुद्धा प्रॉब्लेम आता सुरू आहेत. एक मिनटं, कोणीतरी पे केलेले आहेत, मला पे केलेले आहेत कोणीतरी, काहीतरी असेल कोणाचं तरी, पण त्यांचा लगेच कॉल येईल, माझा व्हिडिओ कट होईल इथं, म्हणून ते एरोप्लेन मोडवर सोडलेलं आहे मी. व्हिडिओ खराब व्हायला नको.
तर खूप आयुष्यामध्ये त्रास, तणाव ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये सुरू आहेत. ग्रोथ कुठेतरी थांबलेली आहे. पैसा रिलेटेड किती कष्ट करताय पण त्याच्यातून सक्सेस मिळताना कमी दिसत आहे. जेणेकरून आयुष्यामध्ये काहीतरी ग्रोथ व्हावा, काहीतरी जागा घ्यायची आहे तुम्हाला. घरासाठी सुद्धा दिसतंय, जमिनीसाठी दिसतं आहे. काहीतरी नवीन प्लॅन आहे तुमचा जेणेकरून ते कंप्लीट व्हावं. पैसा कुठेतरी कमी पडत आहे, टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, रात्रीची झोप न लागणे, झोपेतून उठून बसणे निम्म्या रात्री म्हणजे 3च्या नंतर अचानकपणे जाग आली की झोपच येत नाही, परत विचाराचा संग्रह सुरू असतो मनामध्ये, झोप अजिबात लागत नाही आहे, सगळा विचार विचार विचार, ताण तणाव, शरीराला सुख नाही आहे कोणतं, ते खूप हे दिसत आहे. स्वतःला इतकं एकटं पडलेलं आहे, कचरा भरलेल्यासारखं झालेलं आहे हृदयामध्ये, इतका कचरा झालेला आहे की तो बाहेर काढला तर किती काढाल तेवढं खूप आहे. इतकं तुमच्या मनामध्ये साठलेलं आहे, दुःख आहे, कुठं बोलू, कोणाशी सांगू, काहीच तुम्हाला समजत नाही आहे. स्वामींसमोर बसलं की फक्त रडायला येतं, इतकंच होतं. आणि हे जर खरं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की हो ताई, आणि तुम्ही बोलता ते खरंच आहे, माझ्याही बाबतीत तेच आहे. कारण मी देवाजवळ बसले की मला हमखास रडायला येतं. त्यामुळे स्वामींचे आणि आपलं कनेक्शन खूप खूप वेगळं असतं. मी समजू शकते तुमची एनर्जीसुद्धा, कारण थर्ड पार्टी सिच्युएशनसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये क्रिएट आहे. कोणत्याही गोष्टीचं असू शकतं. थर्ड पार्टी सिच्युएशन म्हणजे फक्त लव्ह रिलेशनमध्ये असं नाही आहे, ते कुठेही असू शकतो. ऑफिस ठिकाणी असू शकतं, घरामध्ये असू शकतं, बाहेर असू शकतं. पण एक डेव्हिलची एनर्जी का आलेली आहे हे मला समजत नाही आहे. हे मी क्लेरिफाय करणार आहे. ही डेव्हिलची एनर्जी आहे कारण हा कोणतरी व्यक्ती आहे तुमच्या आयुष्यामध्ये जेणेकरून हा तलवार घेऊन, अशी काठी घेऊन, तलवार घेऊन जे तुमच्या आयुष्यामध्ये आहे, का आहे, कोण, कशासाठी आहे हे मला बघायचं आहे. पण त्याआधी मी तुम्हाला सगळ्या गोष्टी उघड सांगते की कर्म तुमचं आता काहीतरी वाईट कर्म कुठेतरी संपत आलेलं आहे. चांगल्या कर्माचा हिशोब तुम्हाला आता मिळणार आहे. चांगल्या कर्माचं आता फळ कुठेतरी मिळायला सुरुवात होणार आहे. हे फळ तुमचं खूप खूप बलशाली आहे आणि येणाऱ्या भविष्यात त्याचं फळ तुम्हाला स्वामी तुम्हाला देताना दिसत आहेत. आणि पारायण खूप जणांनी 3 दिवसाचं पारायण आहे, 7 दिवसाचं पारायण आहे, 7 दिवसाचं आणि 3 दिवसाचं पारायण, स्ट्रॉंग एनर्जी त्याची आहे. आणि हे विषयाचं मी जरा क्लेरिफाय करते की हे कोण व्यक्ती आहे, तुमच्या आयुष्यात काय एंट्री आहे यांची. श्री स्वामी समर्थ का आहेत, कुठले स्वप्न वगैरे आहे तुमची ते, हां चिटर लोक आहे कोणतरी तुमच्या आयुष्यामध्ये, फसवते, तुम्हाला त्रास देते, धोका देत आहेत, तुम्ही त्यांच्यापासून सावध राहा असा स्वामींचा संदेश आहे, जेणेकरून तुमची लव्ह लाईफ डिस्टर्ब होते आहे आणि तुमच्या पार्टनरमध्ये किंवा तुमच्यामध्ये मतभेद होत आहे, तुमच्या दुरावा निर्माण होत आहे, अशा काही गोष्टी आहेत ते स्वामी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. जर तुमचा पार्टनर तुमच्यावर क्रूरतेने वागत असेल, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करेल, तुमच्यावर विश्वास ठेवत नसेल, तर हे थर्ड पार्टी सिच्युएशनमुळे आहे. हा व्यक्ती आहे तुमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये जेणेकरून हा तुम्हाला त्रास देतोय, धोकेबाज आहे हा व्यक्ती, याच्यापासून सावध राहायचं आहे तुम्हाला. पण हा व्यक्ती कुठला आहे, कोण आहे? श्री स्वामी समर्थ, कोणता व्यक्ती आहे हा? घरचा असावा की बाहेरचा असावा? स्वतःहूनच कार्ड आलेला आहे, मी घेते तेच. येस, देवधर्म आहे काहीतरी, देवधर्माचं बघत आहे, देवधर्म काहीतरी करत आहे बाहेर जाऊन. श्री स्वामी समर्थ, कोणतरी व्यक्ती आहे तो, कोण असू शकतो तो व्यक्ती?
श्री स्वामी समर्थ. थर्ड पार्टी दिसते. त्याचं गोल आहे, सेटअप आहे की तुमचे पार्टनर आहे ते त्यांचे रियुनियन त्या दोघांचं व्हावं यासाठी हे सगळं सुरू आहे. तुम्हाला याच्याकडे थोडं लक्ष ठेवायचं आहे आणि तो धोकेबाज आहे. हा हा व्यक्ती व्यक्ती असो किंवा लेडीज असो, ही व्यक्ती आहे तुमच्या आयुष्यामध्ये. आपण आता कवड्यांवरती बघणार आहोत देवीचा संदेश काय आहे, स्वामींची भक्ती केलेली त्यांच्यापर्यंत पोचलेली आहे का, तुमचं फळ जे आहे ते स्वामींपर्यंत पोचलेलं आहे का. श्री स्वामी समर्थ. आई जाणायच्या नावाने चांगलं, रेणुकाच्या नावाने चांगलं, तुळजाभवानी मातेच्या नावाने चांगलं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. येस, 11 म्हणजे स्वामींचा आकडा आहे. हा 11 नंबर खूप खूप खूपच शुभ शुभ आहे आणि याचा अर्थ खूप मोठा होतो. स्वामी आणि 11 नंबर याच्याशी खूप कनेक्शन आहे, खूप मोठं कनेक्शन आहे. जी तुम्ही भक्ती केलेली आहे ती न थांबता, कुठंही न थांबता स्वामींपर्यंत पोहोचलेली आहे. खूप मनापासून तुम्ही स्वामी सेवा केलेली आहे. त्यामुळे ह्या गुरुपौर्णिमेचा तुमचा गुरु स्वामी समर्थ दत्त महाराज आहेत, हे हक्क तुम्हाला आहे की स्वामी सेवेकरी तुम्ही खूप खूप मनापासून सेवा केलेली आहेत आणि स्वामींचा खूप आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. पण ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत हे सगळं स्वामींवरती सोपवून द्यायचं आहे तुम्हाला, कारण ही सेवा स्वामींपर्यंत पोहोचलेली आहे. पण स्वामींनी एक गायडन्स दिलेला आहे की एका व्यक्तीपासून सावध राहायचं आहे. बाकीच्या सगळ्या लव्ह रिलेशन किंवा काय असेल, संततीचा योग असेल, पैशा रिलेटेड किंवा तुम्हाला घर कुठेतरी घ्यायचं असेल, बांधायचं असेल, टेन्शन असेल, डिप्रेशन असेल, काही गोष्टी असतील तर त्यामध्ये स्वामींवरती सोडून द्यायचं आहे. पण हे जरा त्यांच्या हातातून निसटत आहे की हे थर्ड पार्टी धोकेबाज व्यक्ती जो आहे हा, ह्या व्यक्तीने जरासं सावध करण्याचा प्रयत्न दिलेला आहे स्वामींनी की कदाचित तेही स्वामी भक्त असू शकतात, म्हणून स्वामींनी हे तुम्हाला गायडन्स दिलेलं असावं. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये जेणेकरून अजून काहीतरी पॉझिटिव्ह आणि युनिक काहीतरी घेऊन येईल. आणि मला कमेंट करत राहा, जेणेकरून मलाही समजतं की माझ्या व्ह्युअर्स आहेत त्यांना काय लागतं आहे किंवा कोणती एनर्जी बघायची असते, कोणतं प्रश्न असतात त्यांचे, जेणेकरून मी त्यांना हे आज ही रिडिंग करू शकेल, उद्या ती रिडिंग करू शकेल, जेणेकरून प्रत्येक गोष्टी तुम्हाला एनर्जी मिळू शकेल, प्रश्नाचं उत्तर मिळू शकेल. तुमची सेवा करणं किंवा तुमच्याशी मी कनेक्ट राहणं ही स्वामी सेवाच आहे. त्यामुळे मला प्लीज सांगायला विसरू नका की रिडिंग कशी झालेली आहे, तुम्हाला कितपत मॅच झालेली आहे, अजून नवीन काय तुम्हाला बघायचे आहे, हे सांगायला प्लीज मला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ.